तासगाव तालुक्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणुका लढवण्यासाठी सज्ज रहा. सामान्य कार्यकर्त्यांना पदाधिकारी होण्याची, लढण्याची भाजपातर्फे संधी मिळाली आहे, असं प्रतिपादन ॲडव्होकेट स्वप्नील भैया पाटील यांनी केलं. ते सावर्डे येथे तासगाव तालुक्यातील ग्रामीण पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत बोलत होते. यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. ॲडव्होकेट स्वप्नील भैया पाटील पुढे म्हणाले की, पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील व जिल्हाध्यक्ष सम्राटबाबा महाडिक यांच्या प्रेरणेने तासगाव तालुक्यात भारतीय जनता पार्टीने सामान्य कार्यकर्त्यांना बळ देण्याचं ठरवलं. तासगावात सांगली रोडवर असलेल्या पक्षाचं कार्यालयाचं उद्घाटन लवकरच मंत्र्यांच्या उपस्थितीत सुरू केलं जाईल व पक्ष मेळावा घेण्यात येईल. पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडून पक्ष कार्यालयात एक समन्वयक नेमण्यात येणार असून तालुका पातळीवरील शासकीय कार्यालयातील जनतेची सर्व कामं या ठिकाणी त्यांच्यामार्फत करण्यात येतील. महिलांसाठी 5 लाख रुपयापर्यंतचे सर्व वैद्यकीय उपचार मोफत करण्यात येतील. तसेच मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष या ठिकाणी असणार आहे. सर्व भाजप पदाधिकारी यांना विशेष कार्यकारी अधिकारी नेमण्यात येणार आहेत. 2029 भाजपा स्वबळावरची तयारी. भारतीय जनता पार्टीमध्ये कोणी आले आणि गेलं तरी फरक पडणार नाही. सामान्य जनतेचं काम करण्यासाठी पदाधिकारी यांनी प्रयत्न करा. केंद्र व राज्य सरकारमधील योजनांचा लाभ सामान्य जनतेला करून देण्यात पुढाकार घ्या. भारतीय जनता पक्षाला मानणारा वर्ग ग्रामीण व शहरी भागात तयार झाला. 2029 भाजपातर्फे स्वबळावरची तयारी सुरू आहे, त्या दृष्टीने कामाला लागूयात. यावेळी राज्य परिषद सदस्य महेश पाटील, विनायक खरमाटे, उपाध्यक्ष सयाजीराव माने, दामाजीराव डुबल, शशिकांत माने, तानाजीराव पवार, बबनराव शिंदे, कांतीलाल मोहिते, विश्वास निकम, संतोष पोळ, पवन जाधव, विक्रांत पाटील, हरीश जोशी यांच्यासह महिला व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.